Welcome to our channel. इथे मी मस्त नाश्त्यासाठी स्पॉन्ज डोसा, बटाट्याची भाजी आणि चटणी तयार केलेली आहे. तर इथे बघताय ना तुम्ही, हे डोशाचं पीठ किती छान मस्त फर्मेंट झालेलं आहे. तर इथे मी तुम्हाला पळी यामध्ये घालून दाखवते. बघा किती मस्त जाळी पडलेली आहे आणि मस्त हे फर्मेंट झालेलं आहे. तर हे फर्मेंट होण्यासाठी मी आदल्या दिवशी सकाळी डाळ तांदूळ भिजू घातले होते. 2 ग्लास तांदूळ आणि पाऊण ग्लास डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून 5 ते 6 तासांसाठी भिजत घातली होती आणि संध्याकाळी हे एकत्र वाटून ठेवून या कुकरमध्ये मी रात्रभर ठेवलं होतं आणि हे छान फर्मेंट व्हावं म्हणून यामध्ये 2-3 मिरच्या घालून घेतलेल्या होत्या. तर हे सर्व पीठ व्यवस्थित फेटून घेतले आहे आणि त्यानंतर इथे बघा मी कटोऱ्यामध्ये हे जसं लागेल तसं थोडं थोडं पीठ काढून घेणार आहे आणि याचे आपल्याला स्पॉन्ज डोसा बनवायचा आहे, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे पीठ आपलं पॅनमध्ये टाकल्यानंतर छान असं पसरवलं जाईल अशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ तयार करून मी बाजूला ठेवणार आहे. आणि त्याआधी आपण इथे मस्त अशी चटणी करून घेणार आहोत. त्यासाठी इथे बघा मी शेंगदाणे घेतले आहे, डाळे घेतलेले आहेत, ओलं नारळ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, मिरच्या घेतल्या आहेत आणि लसणाचे 2-3 पाकळ्या घेतल्या आहेत. मिरची तुमच्या आवडीनुसार तिखट करायची असल्यास कमी जास्त करू शकतात आणि इथे तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर तुम्ही तिथे सुकं खोबरं देखील वापरू शकतात किंवा डेसिकेटेड कोकोनट जरी इथे तुम्ही टाकलं तरीही चालेल. आणि जर तुम्हाला ओलं नारळ पाहिजे असेल आणि ते अवेलेबल नसेल तर रात्री नारळ भिजून ठेवून सकाळी तो वापरला तरी देखील चालेल. तर इथे बघा जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तर यानंतर इथे मी 2 चमचे दही टाकून घेणार आहे. जर तुम्हाला दही टाकायचं नसेल आणि चटणी जास्त वेळ टिकवायची असेल तर इथे तुम्ही चिंच देखील घालू शकता थोडीशी चवीसाठी. तर अशा पद्धतीने बघा हे मस्त स्मूथ अशी चटणी तयार करून घेतलेली आहे आणि ही एका पातेल्यात मी काढणार आहे आणि मिक्सरच्या भांड्याला जी लागलेली चटणी आहे ती स्वच्छ पाण्याने इथे धुवून घेणार आहे. तर ही सर्व एकजीव करून घेणार आहे मस्तपैकी आणि छान अशी चटणी तयार झालेली आहे. तर त्याची चव वाढवण्यासाठी त्यामध्ये आपल्याला मीठ आणि साखर घालायची आहे. तर इथे बघा चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घालून घेणार आहे. तर यामध्ये आपल्याला फोडणी देखील करून घ्यायची आहे. तर फोडणीमध्ये मी जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. तुम्ही इथे थोडीशी उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ देखील फोडणीत टाकू शकतात, लाल मिरची टाकू शकतात, कढीपत्ता टाकू शकतात. माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नव्हता म्हणून मी फक्त जिरे मोहरीची फोडणी केलेली आहे. तर अशा पद्धतीने फोडणी देखील व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे भाजीची तयारी केली आहे. मिरची घेतलेली आहे, लसण तुकडे करून घेतला आहे, उडदाची आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि 5 ते 6 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर ते देखील मी इथे व्यवस्थित तुकडे करून ठेवलेले आहेत. आणि कढईमध्ये बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे तापून घेण्यासाठी. तेल चांगल्या पद्धतीने तापल्यानंतर इथे मी मोहरी घालून घेणार आहे. मोहरी चांगली तडतडली की इथे मी हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ टाकून घेतलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नव्हता त्यामुळे मी भाजीला देखील तो घातलेला नाही आहे. तुमच्याकडे असल्यास तुम्ही घाला. आणि छान तांबूस रंगावर ही डाळ तळल्या गेली की यामध्ये लसणाचे तुकडे मी घालून घेणार आहे. लसणाचे तुकडे देखील आपल्याला इथे छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत. तर रेसिपी साधी सोपीच आहे. आपल्या डोशाप्रमाणेच याची भाजी चटणी करायची आहे. स्पॉन्ज डोसा म्हणजे अगदी तो स्पंजसारखा होतो आणि खायला देखील खूप छान लागतो. तर माझ्या मुलांना तो आवडतो म्हणून मी आज नाश्त्याला बनवणार आहे. तर इथे बघा मी मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. त्यानंतर मी इथे हिंग टाकून घेतला आहे, हळद टाकून घेतलेली आहे. तर हे व्यवस्थित इथे तळून निघाल्यानंतर इथे मी हे उकडलेले बटाट्याचे तुकडे करून घेतले होते ते इथे टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित याला फोडणीमध्ये चांगल्या पद्धतीने परतवून घेणार आहे. आणि व्यवस्थित परतल्यानंतर ह्या बटाट्यांना छान फोडणी लागेल आणि बटाटे देखील मस्त परतल्यामुळे भाजीची चव देखील वाढेल. तर एक 2-3 मिनिटासाठी हा बटाटा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर इथे मी मीठ टाकून घेणार आहे आणि सजावटीसाठी छान कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा एकदा हे सर्व साहित्य मी एकजीव करून घेणार आहे आणि मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. तर भाजी आता आपण बाजूला ठेवून देऊ आणि मस्त आता इथे डोश्याची तयारी करून घेतलेली आहेच आपण आधी. आता आपल्याला छान असे स्पॉन्ज डोसे करून घ्यायचे आहेत. तर ही भाजी आता मी साईडला ठेवत आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही देखील स्पॉन्ज डोसा बनवतात का ते देखील मला सांगा आणि माझा कसा झाला आहे किंवा अजून काही यामध्ये मी ॲड करणं गरजेचं आहे का हे देखील मला तुम्ही कमेंट करून सांगा. माझं काही चुकत असल्यास तुम्ही देखील मला कमेंट करून सांगू शकता, तुमची लहान बहीण समजून. तर अशा पद्धतीने बघा मी इथे हा स्पॉन्ज डोसा वाटीमध्ये पीठ घेऊन असा पसरवून घेतला आहे. जास्त पसरवायचा नाही आहे आपल्याला. आणि छान त्याला बुडबुडे आले, छान जाळी पडायला लागली की झाकण ठेवून याला वाफ काढून घ्यायची आहे. नंतर वरच्या साईडने इथे आपण याला तेल लावून घेणार आहोत आणि याला छान उलटवून मागच्या साईडने देखील याला छान भाजून घेणार आहोत. तर 1-2 मिनटासाठीच आपल्याला फक्त थोडंसं ब्राऊन रंग येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. आणि बघा इथे मस्त कसं छान भाजून निघलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा मी तुम्हाला दाखवते कॅमेराजवळ घेऊन, बघा किती छान असा जाळीदार डोसा तयार झाला आहे. तर इथे मी दुसरा डोसा देखील तुम्हाला टाकून दाखवते आहे. तर आपण इथे ग्रीस करून घेतलेला आहे व्यवस्थित आणि इथे असं वाटीने हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त पसरवायचं नाही आहे, थोडंसं पसरवायचं आहे. थोडासा जाडसरच हा डोसा असतो, एकदम पातळ हा डोसा नसतो. तर अशा पद्धतीने याला लोणी स्पॉन्ज डोसा देखील म्हणलं जातं. तर इथे बघा छान जाळी पडली की इथे मी झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी चांगली वाफ काढून घेणार आहे. म्हणजे डोसा आपला छान शिजतो, कुठेही कच्चा राहत नाही आणि व्यवस्थित त्याची टेस्ट लागते आणि खाताना तो गिळगिळसुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीने बघा वरतून तेल लावून घेणार आहे आणि याला पुन्हा एकदा पलटवून घेणार आहे. तर माझा जो मुख्य डोशाचा जो तवा आहे तो खराब झाला आहे, म्हणून या पॅनमध्ये मी हे डोसे करत आहे. तर अशा पद्धतीने बघा हा देखील स्पॉन्ज डोसा तयार झालेला आहे. तर आता मी इथे मस्त सर्व करून दाखवणार आहे तुम्हाला. हा आपला स्पॉन्ज डोसा तयार झालेला आहे आणि हा दुसरा देखील मी इथे वाढून घेत आहे. आणि मस्त इथे आपली जी साधी सिंपल अशी बटाट्याची भाजी आहे, जी की सगळ्यांच्या आवडतीची आहे, फेवरेट आहे, अशी वाढून घेणार आहे. आणि मस्त आपली ही छान खोबऱ्याची, नारळाची, ओल्या नारळाची चटणी देखील इथे बघा मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. मस्त आतमध्ये कशी जाळी पडलेली आहे, कसा स्पॉन्जी स्पॉन्जी हा डोसा तयार झालेला आहे आणि छान पीठ फर्मेंट झाल्यामुळे मस्त हा स्पॉन्ज डोसा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात. आणि नक्की माझ्या पद्धतीने तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास ट्राय करून बघा आणि कशी झाली तुमची रेसिपी ते देखील मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा मी मस्त तुम्हाला कॅमेरा झूम करून दाखवते, किती सुंदर वाटतंय ताट. तर माझ्याकडे नाश्ता तयार आहे, या नक्की नाश्ता करायला. तर अशा पद्धतीने बघा चटणीमध्ये बुडवून मी तुम्हाला हा डोसा दाखवत आहे. तर तुम्ही भाजीसोबत खा, चटणीसोबत खा, तुम्हाला ज्याच्यासोबत आवडत असेल त्याच्यासोबत खा, पण नक्की एकदा ट्राय करून बघा आणि केल्यावर मला कमेंट करून सांगा कसा झाला आहे. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.